नमस्कार, आपण पाहत आहात RP news. मुंबईच्या दिंडोशी विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार सुनील प्रभू यांच्या हस्ते निराधार महिला आणि जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासोबत अपंग जे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी महामानव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मजयंतीच्या निमित्त एक छोटासा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्याच्यामध्ये आतापर्यंत 1800 पेक्षा जास्त जे निराधार महिला आहेत, अपंग आहेत, त्यांना आमदार सुनील प्रभू यांच्या माध्यमाने पेन्शन किंवा जी राशी आहे, राहत राशी आहे, ते मिळवण्याचं काम आमदार सुनील प्रभू यांच्या माध्यमाने निरंतर सुरू आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची काल जयंती होती आणि हा जयंतीचा उत्सव हा पूर्ण महिनाभर चालतो आणि त्यानुसार संजय गांधी योजना जी आहे शासनाची, त्यानुसार या मतदारसंघामध्ये मागील 10 वर्ष मी आमदार असताना अनेक परित्यक्ता महिला आणि अपंग निराधार ज्या काय व्यक्ती आहेत त्यांना शासनाची मदत मिळते. त्यापैकी आज आपण या निराधार जी लोक आहेत, अंध आणि अपंग, त्यांना आपण आज ती पेन्शन आजपासून सुरू झाली आणि त्याचबरोबर त्यांना ब्लँकेट वाटप देखील केलं. त्यामुळे एक सामाजिक उपक्रम म्हणून वाढदिवसाच्या निमित्ताने आज कार्यक्रमाचं आयोजन.
1800 लोक पूर्ण झाले आजच्या दिवसामध्ये, कसं वाटतंय?
नाही, मी सतत सातत्याने माझं काम सुरू असतं आणि विशेष म्हणजे कार्यालयामध्ये आपण ही नोंद घेत असतो. आमच्या विभागातले सगळे शाखा प्रमुख, पदाधिकारी हे देखील त्याला मदत करतात. अलीकडच्या काळात महाविकास आघाडीचे लोक देखील या सगळ्याशी जोडलेले आहेत. त्यामुळे जेवढी मदत लोकांना पोहोचवता येईल आमदार म्हणून तेवढी देण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न असतो. 1800 वरती मी समाधान नाही, आणखी ज्या ज्या लोकांना अपेक्षा आहे त्या त्या लोकांनी या संजय गांधी निराधार योजनेमध्ये सहभागी करून त्यांना मदत देणं हे माझं कर्तव्य आहे.
दिंडोशीच्या सर्व तमाम ज्या गरजू लोकांसाठी, ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, जे राहिले असतील त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
त्यांनी या कुरारच्या कार्यालयात येऊन तो अर्ज दाखल करून घ्यावा. त्यासाठी लागणारी माहिती त्यासाठी आपण इथे त्यांना मार्गदर्शन करतो आणि मग मार्गदर्शन केल्यानंतर तहसीलदार कार्यालयामध्ये ते फॉर्म आपण घेतो, त्यांची सही घेऊन ऑनलाईन करण्याचा प्रयत्न करतो. बाकी सगळ्या गोष्टी त्यांना पूर्णपणे मदत केली जाते.
प्रभू साहेब, एक महत्वाचा आणि शेवटचा प्रश्न, या योजनेसाठी अनेक लोक पैसे घेतात, पण आपल्या माध्यमाने माहिती पडले की इथे फ्री केलं जातं.
मी स्थानिक आमदार म्हणून जनतेला जे काय मोफत देता येईल आणि शासनाच्या योजनावर देता येईल ते देण्याचा मागील 10 वर्षापासून प्रयत्न केला. या योजनेमध्ये जर कोणी मध्यस्थी राहून पैसे खात असेल त्यांना देखील आपण या ठिकाणी थारा देत नाही. डायरेक्ट लोकांशी संपर्क आहे आणि लोक इकडे येतात, आमचे पदाधिकारी त्यांना आणतात आणि त्यांना मोफत ही सगळी मदत करण्याचा आमचा प्रयत्न असतो.
काय नाव आहे मावशी तुमचं?
सुजाता साबा परब.
आज सुनील प्रभू यांच्या माध्यमाने तुम्हाला पेन्शन मिळाली, काय बोलाल?
हो, अतिशय आनंद झाला मला.
हा.
हा, 10 वर्ष झाली आम्हाला आधार नव्हता, तो आज मिळाला.
10 वर्षानंतर तुम्हाला यश मिळालं प्रभू साहेबांच्या माध्यमाने तुम्हाला.
पण त्याबद्दल प्रभू साहेबांचे खूप आभारी आहे. त्यांचा मला आशीर्वाद आहे.
आज तुम्हाला निराधार पेन्शन योजनेचा तुम्ही सहभाग झालात, काय बोलाल प्रभू साहेबांबद्दल?
प्रभू साहेबांबद्दल आदर आहे. आम्हाला कोणाचा आधार नाही, आमच्या पाठीशी कोणतरी उभं आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे.
क्या नाम है?
सलीम सैयद.
कितने टाइम से आप प्रयास कर रहे हैं इसके लिए?
3 महीने से मेरा काम हो गया, लेकिन इधर आई तो मैडम पूरा काम ही करके ये करते हैं. अब मैडम को thank you बोलना चाहती हूँ और सर को thank you.
पाहायला मिळाले, काय बोलाल याच्यासाठी?
त्याच्या हँडिकॅप पुरा 100%.
मग
त्याला आता पेन्शन चालू केलेलं आहे.
कशा कशा प्रकारचे प्रभू साहेबांना आभार प्रकट कराल, कसे बोला?
चांगल्या प्रकारे एकदम 100%.
Thank
मला असं होतं, मी या योजनेसाठी मी खूप धावत होता. नंतर मला अक्षता मॅडमचा माहिती पडलं. त्यानंतर मला आता माझी पेन्शन चालू होणार आहे. मला खूप आनंद आणि बरं वाटतंय.
मॅडमनी मदत केली, काय बोलाल?
मॅडमने मदत केली, खूपच चांगलं आहे. असंच कारभार अजून पण चालत राहू दे.
शमीन, क्या कहेंगे आप? आज प्रभु साहब के माध्यम से आपको योजना का लाभ मिला है, क्या कहेंगे?
Thank you बोलना चाहती हूँ मैं पहले सर को. तो मैं ऐसे बहुत धक्के खा रही थी, लेकिन इधर आके मेरा काम हो गया, तो आपको बहुत धन्यवाद करना चाहती हूँ.
राज, तू काय बोलशील? आज तुला पण योजनेचा लाभ भेटलाय.
मेरे को बहुत अच्छा लगा. प्रभु साहब के माध्यम से मुझे ये चीज मिला, क्योंकि मैं कब से ट्राई कर रहा था 1-1.5 साल से, तो आज मुझे आनंद हुआ पेंशन मिलने से, जिससे मैं प्रभु साहब और उनके सब लोगों को धन्यवाद कहना चाहता हूँ.
काय बोलाल तुम्ही? अनेक वर्षापासून फिरत होतात, भटकत होतात, आज योजनेचा लाभ भेटला, काय बोलाल?
3 वर्षांनी मला हा आनंद भेटलेला आहे. सरांपायी त्यांना माझा धन्यवाद.
प्रभू साहेबांनी अपंगांसाठी जे एक छोटासा कार्यक्रम आयोजित केलं होतं, त्यामध्ये पण मी एक सहकार्य केलेलं. पांचाल मॅडम आहेत, अशोक साहेब आहेत, विद्या साहेब आहेत, या लोकांच्या मार्गदर्शनाखाली हे सुनील प्रभू साहेबांनी जे छोटासा कार्यक्रम केला, त्यामध्ये मला लाभदायक मी अपंग व्यक्ती ठरलेलो आहे.
कसं शुभेच्छा, कसं धन्यवाद कराल?
मनापासून खूप खूप धन्यवाद. एक अपंगांसाठी एक जे बोलतात ना, मुळाचे कार्य हे जे प्रभू साहेबांच्या अनुदानाखाली होतं आणि हे कार्य असंच चालू राहावं ही आमची विनंती अपंगांसाठी साहेब. आणि खूप खूप धन्यवाद साहेब मनापासून.
पाहिलं कशा प्रकारच्या निराधार लोकांना आमदार सुनील प्रभू यांनी मदत केली. अशा प्रकारच्या अनेक बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा RP news live Mumbai.